नमस्कार. आरोग्य सेविका या पदासाठी आपण आज अभ्यासक्रम पाहणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे जे पद आहे ANM किंवा आरोग्य सेविका या नावानं या ठिकाणी असते. आपल्याला माहीत असल्याप्रमाणे DHS म्हणजे जिल्हा परिषदची या ठिकाणी जवळपास 5000 आरोग्य सेविकेची पदभरती या ठिकाणी होणार आहे. तसंही तुम्हाला माहीत आहे, मागच्या वेळेस 3000 पदे तर नुसतं 90पेक्षा जास्त मार्क न मिळाल्यामुळे रिक्त राहिलेले आहेत. त्यामुळे यावेळेस आता असं काही होऊ नये म्हणून तुम्हाला मी हा व्हिडिओ तयार करत आहे. हा व्हिडिओ तुम्ही रील जो आहे तो सेव्ह करायचा आहे आणि याला लाईकसुद्धा करायचा आहे, या चॅनलला फॉलोसुद्धा करायचा आहे आपल्या इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स या ठिकाणी भेटणार आहेत आणि यावेळेस जागा आपल्याला रिक्त राहू द्यायच्या नाहीत. बघा, ही जी परीक्षा आहे याची आपली बॅचसुद्धा स्टार्ट झालेली आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी 8010457760 या नंबरवर संपर्क करून बॅच जॉईन करून घ्या, कारण की आतापासून सुरू झालेलं आहे. आतापर्यंत आपल्या 7000पेक्षा जास्त विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. तर ही जी परीक्षा असते एकूण 200 गुणांची असते, 100 प्रश्न असतात. याच्यामध्ये तुम्हाला एका प्रश्नाला 2 गुण असतात आणि 40 प्रश्न हे तांत्रिक घटकासाठी असतात आणि 60 प्रश्न जे असतात ते बिगर तांत्रिक म्हणजे सामान्य घटकासाठी असतात, ज्याच्यामध्ये 15 प्रश्न मराठी, 15 प्रश्न इंग्रजी, 15 प्रश्न सामान्य ज्ञान, तसंच 15 प्रश्न या ठिकाणी जे असतात ते गणित आणि बुद्धिमत्ता विषयासाठी असतात. विशेष म्हणजे बुद्धिमत्ताचे जास्त प्रश्न असतात. तर या तांत्रिक विषयामध्ये 80पैकी 80 गुण जर तुम्हाला घ्यायचे असतील तर आपली ANM या पदासाठीची बॅच जी आहे नवीन आता ज्या 1 तारखेला सुरू झालेली आहे, तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. आणि ज्यांना एकाच प्रयत्नात पोस्ट मिळवायची आहे अशांसाठी आपली स्पेशल मेंटरशिप, स्पेशल गायडन्सची बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. डिटेल सिलेबससाठी तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअपला हाय असा मेसेज करायचा आहे. नंबर घ्या 8010457760 किंवा 8329588625 नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे. तर तांत्रिक विषयामध्ये तुम्हाला विशेषतः पोषण, आहार, आरोग्य, आजार, लसीकरण, योजना, महत्त्वाचे कायदे, धोरणं अशा भरपूर सारा विषयाचा अभ्यासक्रम असतो जो आपल्या बॅचमध्ये शिकवला जात असतो. लक्षात ठेवा, यावेळेस तुमच्याकडून पोस्ट तुमच्या हातातून गेली पाहिजे नाही, जागा रिकाम्या राहिल्या पाहिजेत नाही. त्यामुळे हा रील सगळ्यांनी सेव्ह करायचा आहे, चॅनल फॉलो करायचा आहे आणि तुमच्या मैत्रिणीला सुद्धा शेअर करायचा आहे. तर या ठिकाणी मी थांबतो. व्हिडिओ लाईक करा. Thank you, धन्यवाद.